मी खरं तर यूट्यूब वगैरे नेहमी पाहत असतो आणि शेतीचे कार्यक्रम वगैरे यूट्यूबवर जे आलेले असतात त्याच्यात नवीन काय तर करावं ही शेतीचा पूर्वीपासूनच मला आवड आहे. माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपल्या गावामध्ये नवीन शेतीतला प्रयोग करायचा म्हणजे सफरचंद.
बरोबर. तुम्ही स्वतः छाटणी करता?
हो, मी स्वतः छाटणी केली.
बरं, ह्याची माहिती कुठून मिळाली छाटणी
माहिती यूट्यूबवरच घेतली.
युट्यूबवरच?
हो, यूट्यूबवरच छाटणी वगैरे चांगली माहिती देते ती.
बरं, कोणाच्या प्लॉट वरती न जाता आणि कुणाचं मार्गदर्शन न घेता तर तुम्ही प्लॉट आता सक्सेस केलेला आहे म्हणायचं एवढा.
न जाता म्हणजे मला तर काय वाटतं की आता मार्गदर्शन घ्यायला गेलं तरी काय काय वेळेस हे मार्गदर्शन योग्य पद्धतीने होतच असं बी नाही.
हा, बरोबर आहे.
काय काय कसंही म्हणजे होऊ शकतं, सांगतही नाहीत असं होतं.
काय काय जण सांगत नाहीत. असं होतं.
त्याच्यामुळे स्वतःचा अभ्यास करून किंवा यूट्यूबवर बघून 4-5 जणांचे बघून आपण थोडं मनालाही सावध झालं पाहिजे ना.
बरोबर आहे. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. तर सध्या आपण तुळजापूर तालुक्यातील अपसिंगा या गावामध्ये आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, सफरचंद शेती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं पहिल्यांदा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर. तर आणि अलीकडे महाराष्ट्रात देखील सुद्धा या सफरचंद शेतीचा क्रेज वाढताना दिसत आहे. तर बरेच शेतकरी या सफरचंद शेतीची लागवड करत आहेत. सध्याला पाहायला गेलं तर जुन्नर, नाशिक, पंढरपूर तालुक्यात सुद्धा या सफरचंद शेतीची लागवड होताना दिसत आहे. तर खरं तर सफरचंद शेतीसाठी वातावरण म्हटलं तर थंड हवेचं ठिकाण लागतं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जरा थोडंसं उष्ण तापमान आहे. या तापमानात सुद्धा, या हवामानात सुद्धा आपल्यातील शेतकरी नवनवीन प्रयोग करत असतात. आता प्रत्येक देशामध्ये किंवा राज्यामध्ये म्हटलं तर तेथील भौगोलिक रचना आणि हवामानानुसार प्रत्येकाची शेती करण्याची पद्धत वेगळी आहे. तिथले हवामान, जसं हवामान आहे त्या पद्धतीनं तिथली व्हरायटी वगैरे लावली जाते. तर आज आपण एका नवीन शेतकऱ्याला, म्हणजे ज्या पहिल्यांदा लागवड केलेली आहे शेतकऱ्याने, मागील फक्त 2.5 वर्षाचा अनुभव आहे. म्हणजे 2.5 वर्षामध्ये त्यांनी 2.5 वर्षापूर्वी याची लागवड केली होती आणि ह्या शेतकऱ्याला मित्रांनो कुठलाही अनुभव नाहीये. म्हणजे तर ह्यांनी युट्यूबवरती माहिती बघून तिथून रोपं ऑर्डर करून त्यांनी ही लागवड केलेली आहे. 2021 मध्ये ह्यांनी ह्याची लागवड केली होती सफरचंद शेतीची. आता कंप्लीट 2.5 ते 2.75 वर्ष होत आहेत. आता काय काय झाडांना फळं लागलीत मित्रांनो, एका झाडाला कमीत कमी 20-25 तर फळं सहज आहेत. तर ह्यांनी 300 रोपांची लागवड केली होती, पण काही कारणामुळं म्हणजे यांच्यामध्ये लाईटीच्या प्रॉब्लेममुळे काही रोपं जळली यांची. तर सध्याला 30 ते 40 झाडांना यांच्या काही फळं लागलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, आता ह्या झाडाला सुद्धा बघा, हे अशा प्रकारे सफरचंद आहे. आता ही 2.5 वर्षाचं झाड असल्यामुळं ही झाडाची हाईट एवढी आहे, पण झाडाला फळं लागलेली आहेत. आणि <clears throat> तर यांचं असं मत आहे की यांनी युट्यूबवरून माहिती पाहिलेली आहे की त्यांना असं समजलं की 4 ते 5 वर्षानंतर चांगल्या प्रकारे आपण झाडाला, आपल्या झाडांना फळ लागायला सुरुवात होते. म्हणजे तर बघूया या शेतकऱ्याचा आलेला अनुभव, म्हणजे फक्त 2.5 वर्षात यांनी यांच्या झाडाला फळ लागलेले आहेत.
तर यांचं काय मत आहे आणि नवीन शेतकऱ्यांचा अनुभव कसा आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. आणि लागवड करताना रोपांची निवड कशी केलेली आहे, यांच्याकडे 3 व्हरायटी आहेत, कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत आणि लागवड कधी करावी, कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर तुमचा परिचय करून द्या.
कुंडलिक लिंबाजी गोरे, सेवानिवृत्त कक्षाधिकारी, मुक्काम पोस्ट अपसिंगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
बर, तर तुम्ही आता ऍपलची शेती केलेली आहे, झाडं लावली तुमच्या शेतामध्ये आता, तर मग आयडिया कशी सुचली की ऍपलची शेती लावायची? आता मी बघितला परिसर सगळा एक खडकाळ आणि उष्ण भाग आहे सगळा.
मी खरं तर यूट्यूब वगैरे नेहमी पाहत असतो आणि शेतीचे कार्यक्रम वगैरे यूट्यूबवर जे आलेले असतात त्याच्यात नवीन काय तर करावं ही शेतीचा पूर्वीपासूनच मला आवड आहे. 1995ला अपसिंगा गावामध्ये द्राक्षाची बाग मी लावली होती. माणिक पाटलांनी मला लावायला रोपं दिली आणि त्यांचे भाऊ एक होते हनुमंत पाटील म्हणून, त्यांनी नुसत्या पांघरेवर फाउंडेशन करून ठेवलं होतं. इतकं फाउंडेशन जबरदस्त झालं होतं की सगळ्या प्रांतीचं उत्पन्न इकडं आणि माझ्या एकट्याचं द्राक्ष बागेचं इकडं व्हायचं. पण कालांतरानं आता द्राक्ष बागा म्हणजे परवडना गेलीत, कारण 10-20 वर्षापूर्वीचा भाव आहे आणि खतं औषधं वगैरे सगळे वाढलेले आहेत, भाव सगळे वाढत चाललेत.
वाढत चालले तर.
तर माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की आपल्या गावामध्ये नवीन शेतीतला प्रयोग करायचा म्हणजे सफरचंद. सफरचंद हे हरमन शर्मा यांनी संशोधन करून काढलेल्या जाती आहेत.
बर बर
त्याच्यातल्या डॉर्सेट गोल्डन, अन्ना आणि हरमन 99 एक हरमन शर्मा यांनीच संशोधन केलेली जात आहे.
बर बर
या जाती आपल्याकडे येऊ शकतात उष्ण प्रदेशात.
म्हणजे तुम्ही युट्यूबवर माहिती पाहिली होती?
म्हणून माहिती पाहिली आणि लावावं असं खात्रीनं मला वाटलं, म्हणून मी हे प्रयोग केला.
मग तुम्ही आता हे प्रयोग करायच्या आधी कोणाचे आसपास शेती वगैरे ऍपलची सफरचंदची बघून आलता का तुम्ही कुठल्या शेतीला भेट वगैरे दिलती?
मी खरं तर फक्त ऐकून आहे, सावंत बंधू म्हणून धाराशिव तालुका म्हणजे पूर्वीचा उस्मानाबाद जिल्हा, त्या ठिकाणी सावंत बंधूंनी शेतीत 101 झाडं लावलेली आहेत, त्यांची सक्सेस झालेली आहेत.
बर बर हम्म, हम्म.
मग हा प्रयोग आपल्याकडे सक्सेस का होऊ शकत नाही, म्हणून मी हे लावलं.
बर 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 मग आता रोप वगैरे कुठून भेटले तुम्हाला?
रोपं हिमाचल प्रदेशामधनं हरमन शर्मा म्हणून स्वतःनीच त्यांनी तयार केलेली कलम होती आणि त्याच्यामुळे मी त्यांच्याकडूनच मागवली.
बर बर मग त्यांनी डायरेक्ट इथं ट्रान्सपोर्ट केले का तुम्ही जाऊन आणले होते?
नाही नाही, ट्रान्सपोर्ट केली त्यांनी.
बर बर केवढ्याला रोप बसलं तुम्हाला एक?
म्हणजे मला तसे रोपाची किंमत त्यांनी 80 रुपये सांगितली आणि चार्ज जाण्या येण्याचा वाहतुकीचा चार्ज वगैरे म्हणून 100 रुपयाला एक रोप बसलं.
वाहतुकीचा. 100 रुपयाला तुम्हाला एक पोच झालं?
एक पोच झालं.
बर बर कधी लागवड केली होती तुम्ही याची?
21 21 डिसेंबर 2021लाच लावण केलेली आहे.
बरोबर. आता किती वर्ष झाले?
आता जवळजवळ 3 वर्ष व्हायला लागलीत, म्हणजे 2.75 वर्ष झालीत आता सध्या.
2.75 वर्ष. बरं, मग ह्याची लागवड केल्यापासून किती महिन्यात किंवा किती वर्षात तुम्हाला ह्याचं फळ मिळालं?
एक 16 महिन्यात त्याला फळ येतं सुरुवातीला. पण कमी प्रमाणात येतं आणि छोटं राहतं त्याला.
साईज छोटी राहते.
साईज छोटी राहते. तसं 3 वर्षानंतरच फळ धरा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी.
बरोबर. मग आता हे सफरचंदची शेती लावताना जमिनीची निवड कशा प्रकारे करावी, म्हणजे कोणत्या प्रकारची जमीन लागते?
जमीन खरं तर याला मालरानाची जमीन वगैरे, पण पाण्याचा निचरा होणारी जमीन याला अतिउत्तम आहे.
बर बर
आणि चांगल्या जमिनीत हे चांगलं बी येऊ शकते. फक्त पाणी साठलं नाही पाहिजे.
त्याची लागवड करताना तुम्ही कशा पद्धतीने केली, म्हणजे जमिनीची मशागत कशी केली होती?
लागवड 3 बाय 3चे खड्डे घेतले आणि त्याच्यात माती भरली आणि मातीबरोबर शेणखत वगैरे मिक्स करून हे कीटकनाशक त्याच्यात फॉरेडोल म्हणून एक पावडर आहे कीटकनाशकापैकी, ती मध्ये टाकली, म्हणजे जंतू मुळ्याला लागू नये काय त्याच्यासाठी, आणि लावण केली त्याची म्हणजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग रोपातील आणि उगळतील अंतर तुम्ही किती ठेवलेलं आहे सध्या आता?
तसं तर खरं तर 15 बाय 15वर लावतेत कोण, 10 बाय 10वर लावतेत आणि अतिसघन पद्धतीत तर आता 5 बाय 5वर लावा लागली ती. मग मी हे अंतर 10 बाय 10 ठेवलेलं आहे.
म्हणजे रोपातील 10 आणि वळीतील पण 10 अंतर.
वळीतील 10 अंतर.
बरं. आता तुम्ही मगाशी आपण चर्चा करत असताना म्हटलं की ह्याला झाडं लावल्यापासून 3 वर्षानंतर चांगले फळं यायला चालू होतात.
3 वर्षानंतर.
बरोबर. तर मग आता किती सध्याला झाडाला फळं आहेत आणि किती लागले?
आता खरं तर 25-30 झाडाला फळ आहे सध्या 300 पैकी.
300 पैकी.
पण गेल्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये लाईटच्या प्रॉब्लेममुळं, डेपो जळाल्यामुळं वगैरे दीड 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 महिना जवळजवळ पाणी नसल्यामुळं बरीच रोपं गेली त्यातली.
हम्म, हम्म. म्हणजे जळाली रोपं.
150 रोपं जळाली.
300 मधले आता किती झाडं आहेत?
150 जळाली.
150 झाड आली.
हं, 150 झाड.
आणि आता सध्याला मग मोठी 150 झाड आहेत, त्यातले किती झाडांना फळ लागले?
मोठी 150. आता 25 झाडाला फळ होतं एक चांगलं, चांगल्या प्रकारचं फळ होतं.
बरोबर.
आत्ता म्हणजे मध्ये जरा वावटळ वगैरे आल्यामुळं थोडी गळून गेली ते.
हो, पाहिले मी आता झाडाखाली पडलेले आहेत भरपूर. बरोबर. मग ह्याला फवारणी वगैरे असं काय असतं का?
फवारणी खरं तर आहे, पण नाही केले तरी चालते. कारण ह्याला जीवामृत सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे 10 किलो शेण आणि गूळ 2 किलो ह्याचं आणि गाईचं गोमूत्र एक 5 लिटर. हे 200 लिटरचा असं हा टीप आहे ना, तसा एक त्या त्या ठिकाणी नेऊन ठेवतो मी. म्हणजे इंजुरी म्हणतात त्याला, त्या ह्याच्यातनं सोडतात ते, सोडतो आम्ही त्याला.
बरोबर, ड्रिपद्वारे.
ड्रीपद्वारे वगैरे.
बरोबर, म्हणजे जैविक खतावर जास्त प्रमाणात ह्याचं येतंय.
जास्त भर आहे त्याचं.
बरोबर. तर तुम्ही म्हणला मगाशी 3 व्हरायटी लावलेल्या आहेत, मग कोणत्या कोणत्या 3 व्हरायटी आहेत आता तुमच्याकडे?
त्याच्यात हरमन शर्मा म्हणून यांनी हरमन 99 त्यांच्या नावावरच त्यांनी काढलेली आहे संशोधन करून, ते आहे. डॉर्सेट गोल्डन आणि अण्णा जातीची.
बरोबर. मग ह्यातले व्हरायटी कोणती चांगली आहे, म्हणजे आपल्या भागात येतात का तिन्ही पण व्हरायटी?
तेच नाही, अण्णा चांगल्या प्रकारानं म्हणजे स्वादिष्ट फळ खायला वगैरे चांगल्या क्वालिटीचं निघते. म्हणजे आणि डॉर्सेट गोल्डन नंतर हरमन शर्मान जे संशोधन केलं आहे हरमन 99, ते फळ अगदी दर्जेदार आहे. पण आपल्याकडे काय परिणाम झाला आणखी मलाही समजलं नाही.
बरोबर.
<laughs> पण त्याला फळ कमी यायला लागले.
मग तरी मग अजून 3 वर्ष झाले, 3 वर्षानंतर लागू शकेल?
लागू शकते निश्चितच.
आता पाण्याचं नियोजन कसं आहे? किती दिवसाला सोडता?
पाण्याचं नियोजन खरं तर आठवड्याला मी दोनदा भिजवतो त्याला. भिजवतो म्हणजे ड्रीपनं ड्रीपनं वगैरे दोन वेळा.
ड्रीपद्वारे आठवड्यातून 2 वेळा. किती तास पाणी सोडता?
एक 2 तास, 3 तास, 2 तास.
म्हणजे जास्त पाणी नाही चालत त्याला, म्हणजे कमी पाण्यावर येणार पीक आहे म्हणा.
नाही नाही, जास्त पाणी नाही. कमी पाण्यावर येतं हे पीक.
बरोबर. म्हणजे फक्त सुरुवातीलाच ह्याची काळजी घ्यावी लागते, पाणी कमी पडून.
सुरुवातीला.
तुम्ही म्हटलात की सुरुवातीला तुमच्या डीप जळल्यामुळे 1.5 महिन्यात काही 150 रुपये जळाले तुमचे.
ती जळाली, ते नुकसान झालं.
म्हणजे पाण्यात हलगर्जीपणा चालत नाही अजिबात.
चालत नाही, पाणी पाहिजेच.
बरोबर. मग आता साधारणतः झाडाला, एका झाडाला किती किती फळ आहेत सध्याला आता?
त्याला 20-30 फळं होती, पण कालांतरानं आता गेलेच, म्हणजे वावटळ सुटल्यामुळं, वादळामुळं
हा हा, आता मागच्या 2 दिवसात वादळ वगैरे जास्त, त्यामुळे फळं गळलेली दिसले.
गेली, फळगळ झाली.
मग ह्याला भर वगैरे कसा असतो?
हे खरं तर डिसेंबरमध्ये ते छाटणी असते.
बर.
डिसेंबरमध्ये पेरूची या प्रमाणात छाटणी करतो आपण, तसं ते बड म्हण असते, त्या बडपासून बड ठेवून वरच्या बाजून छाटतो आपण.
बर.
म्हणजे 5-7 फुटापर्यंत झाडं जास्तीत जास्त वाढू द्यायची, जास्त वाढू द्यायची नाही.
बर.
त्याचं कारण खालूनच घेता येते फळ.
बरोबर. तुम्ही स्वतः छाटणी करता?
हो, मी स्वतः छाटणी केली.
बरं, ह्याची माहिती कुठून मिळाली छाटणी करायला?
माहिती यूट्यूबवरच घेतली.
युट्यूबवरच?
हा, यूट्यूबवरच छाटणी वगैरे चांगली माहिती देते ती.
बरं, म्हणजे माहिती तुम्हाला युट्यूबवरची खरी वाटते का? म्हणजे
आता मला माझ्या दृष्टीनं तर खरं वाटली, पण आता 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 अनुभवातनं जर सध्या तर बरं वाटलं मला.
तुमचा अनुभव काय सांगाल?
आता 2 वर्ष नवीनच असल्यामुळं मी इतकं काय बोलू शकत नाही.
बरोबर. म्हणजे कोणाच्या प्लॉटवरती न जाता आणि कोणाचं मार्गदर्शन न घेता तर तुम्ही प्लॉट आता सक्सेस केलेला आहे म्हणायचं एवढा.
न जाता म्हणजे थोडंसं मला तर काय वाटतं की आता मार्गदर्शन घ्यायला गेलं तरी काय काय वेळेस मार्गदर्शन योग्य पद्धतीने होतच असं बी नाही.
हा हा, बरोबर आहे.
<laughs> काय काय कसंही म्हणजे होऊ शकते, सांगतही नाहीत असं होतं.
काय काय जण सांगत नाहीत. हा हा, असं होतं त्यामुळे.
त्याच्यामुळे स्वतःचा अभ्यास करून किंवा यूट्यूबवर बघून 4-5 जणांचे बघून आपण थोडं मनानंही सावध झालं पाहिजे ना.
हम्म हम्म. बरोबर आहे.
हे आंबावर्गीय पीक आहे सफरचंद म्हणजे.
हम्म हम्म. आता तुम्ही मला किती महिन्यात छाटणी केली होती आता?
ही 16व्या महिन्यात छाटणी केली ती.
नाही नाही, पहिली छाटणी डिसेंबरमध्ये.
पहिली छाटणी डिसेंबरमध्ये. हां.
हा, मग डिसेंबरमध्ये छाटणी केल्यापासून फुलं वगैरे किती महिन्यात लागायला चालू होतात?
फुलं फेब्रुवारीमध्ये फुलं येतात, जानेवारी फेब्रुवारीपासून फुलं लागून त्याला ती फळाच्या अवस्थेत येतो बा, छोटी छोटी.
बरं, मग तिथून किती महिन्यात फळ हार्वेस्टिंगला येतं छाटणी केल्यापासून?
हार्वेस्टिंगला खरं तर जूनमध्ये येतं, पण ते जून जुलैमध्ये येतं.
हा, म्हणजे 6 ते 7 महिन्याचा कालावधी जाते यासाठी.
जातं जातं.
छाटणी केल्यापासून आपल्याला हार्वेस्टिंगला 6 ते 7 महिने येते.
येतं.
बरोबर. तर तुम्ही म्हटलं की मगाशी युट्यूबच्या माध्यमातून पण तुम्ही माहिती घेऊन ही पिकाची तुम्ही लागवड वगैरे केलेली आहे. तर आणि अजून कुठल्या माध्यमातून तुम्हाला याच्याबद्दल माहिती वगैरे मिळाली का?
नाही, बऱ्याच ठिकाणी मी पुस्तकं वगैरे उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला.
माहिती घेण्यासाठी.
आता माहिती घेण्यासाठी उस्मानाला आमच्या धाराशिवला, सध्या जी धाराशिव म्हणतो आपण, त्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होतं.
बर. हां.
त्या कृषी प्रदर्शनात मी स्वतः बघितलं पुस्तक, कुठे मिळालं नाही मला.
बर, सफरचंद शेतीचं पुस्तक नाही मिळालं.
नाही मिळालं.
बर,
इतर मिळाली पुस्तकं होती, पण त्या सफरचंदाबाबतचं एक शेवटी मुलांना सांगितलं.
मग तुमच्या मुलांना सांगायचं. बर.
धाकला मुलगा माझा पुण्यातच असतो, बलराम नावाचा, MPSCचा अभ्यास करतो, पण त्याला सांगितलं तर त्यालाही मिळालं नाही ते पुस्तक.
बर. बर, म्हणजे याचं पुस्तकच उपलब्ध नाही कुठं.
आणि उपलब्ध नाही पुस्तक.
बर बर. आणि मग शेतकरी मार्गदर्शन करत नाहीत का?
मग शेतकऱ्यांनी खरं तर शेतकऱ्यांनीच मार्गदर्शन करायला पाहिजे की ज्यांना 4-5 वर्षाचा, 5-6 वर्षाचा अनुभव आहे, त्या लोकांनी नवीन शेतकऱ्यांना आमच्यासारख्या सांगायला पाहिजे, चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे.
बर. हम्म हम्म. बरोबर आहे.
ही एक आपली भावना असते.
नक्कीच नक्कीच. डिसेंबरमध्ये याची छाटणी करता, मग त्यावेळेस खत वगैरे किती प्रमाणात एका झाडाला वापरता आणि कोणत्या प्रकारचं खत वापरता?
एका झाडाला साधारणतः एक 250 ग्रॅमचं मिश्र खत वगैरे जर रासायनिक असेल तर वापरायला हरकत नाही.
हा. आणि शेणखत वगैरे?
आणि शेणखत वगैरे 2-2 पाट्या टाकलं तरी चालतं ते.
बर.
चांगला परिणाम देतं.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे ह्याला जीवामृतचा चांगला परिणाम होतो.
मग छाटणी झाल्यानंतर पण सोडता का तुम्ही?
हो, सोडतो.
बरं बरं. किती दिवसाला सोडता काय तसं?
छाटणी झाल्यानंतर 1-2 महिन्याला एकदा एक डोस द्यायचा जीवामृताचा.
2 महिन्यातून एकदा. बर. किती प्रमाणात तर काय ड्रीपद्वारे जेवढं पडेल तेवढं?
नाही, एक ड्रीपद्वारे कसं आहे, 10 किलो शेणखत आणि गोमूत्र एक 10 लिटर आणि 2 किलो गूळ, याचं सगळ्याचं मिश्रण करायचं 200 लिटरमध्ये, आणि ते 5 दिवस तसंच ठेवायचं.
हा. हा. हम्म. हम्म हम्म हम्म. 200 लिटरमध्ये. हम्म हम्म. हा.
त्याला दररोज सोडून हलवायचं आणि 7-8 दिवसानंतर त्याला सोडून टाकायचं सगळं.
हा. बर बर बर.
ते होतं ते चांगलं.
हम्म. मग आता ही फळं लागल्यानंतर ह्याला काय असं कीड कीड किंवा रोग असं कुठलं काय येतं का, आहे का ह्याला?
कीड म्हणजे कसं आहे, त्याला कीड म्हणजे मुंग्या वगैरे होतेच काय काय वेळेस.
बर.
त्या मुंग्याला बी कीटकनाशक फवारलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे बुरशीनाशक, बुरशी येते ना, ते बुरशीनाशक म्हणजे हे बाविस्टीन वगैरे फवारलं पाहिजे.
दुसरं बुरशी वगैरे काय? बरोबर. तुम्ही फवारणी वगैरे केली का याच्यात?
एक फवारणी बुरशीनाशक ह्याची बाविस्टीनची केलेली आहे.
बरं, त्याचा काय फरक फरक पडला होता?
छाटल्यानंतर थोडासा फरक पण जाणवतो.
तर सगळ्यात जास्त ह्याला धोका कशापासून असतो? म्हणजे पक्ष्यांचा किंवा जे रानातले जे प्राणी असतात त्याच्यापासून त्या धोका वगैरे असतात का?
तर रानात सुरुवातीला लावण केल्यानंतर डुकराचा वगैरे ताप होतो शेतकऱ्याला. म्हणजे ते मुळ्यासहित झाडं उपटतात ना, म्हणजे डुकरं असे हे करून सोंडणं उकरतात, त्याच्यामुळे तेवढं एक नुकसान होतं. आणि दुसरं मूळ कुजव्या हा जो रोग आहे तो जर लागला तर उभं झाड जळतं सगळं पूर्ण.
बर बर त्यासाठी काय करावं?
ते ट्रायकोडर्मा मला आहे, पण मला त्याच्या इतका गुन्हा आला नाही, पण टाकलं तर काय झाडं वाचली आणि काय गेली ती गेली झाडं.
बर बर बर. आता तुम्ही आता ही जाळी कशासाठी लावलेली आहे तुम्ही आता ही
ही जाळी जी आहे ती जी फळं असते त्याला ती चिमण्या वगैरे पोपट वगैरे लागते ती.
बर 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 पक्षी खात्यात.
चुचीनं नुकसान करतात पक्षी ना, चुच्या मारून वगैरे.
म्हणजे संरक्षणासाठी तुम्ही प्रत्येक झाडाला
ते त्या संरक्षणासाठी प्रत्येक झाडाला एक एक मच्छरदाणी अशी बांधलेली फळं लागलेली आहे.
आता हे ठीक आहे, आता झाडं लहान आहेत म्हणून हे ठीक आहे, मग झाडं मोठी झाल्यानंतर काय करायचं नंतर?
नाही, मोठी झाडाचा आकार जास्तीत जास्त मोठे होऊच द्यायची नाही त्याला.
बर.
मोठी म्हणजे जास्तीत जास्त 10 ते 10 फुटापर्यंतचा अंतराच्या जास्तीत जास्त उंची.
उंची.
प्रत्येक वर्षी छाटणी ह्याची करायची डिसेंबरमध्ये, आणि छाटणी केल्यानंतरच त्याला चांगलं फळ बी लागतं.
बरोबर. जास्त हाईट वाढते नाही. बरोबर.
ह्या व्हरायटीज आपल्याकडे अशा आहेत ह्या.
हम्म हम्म हम्म. बरं, मग नवीन शेतकऱ्यांनी याची काय सांगा, लागवड परवडतंय का आपल्याला आणि कमी खर्चात येणारं पीक आहे का हे?
नाही, खरं तरी शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं फळ देणारं, पीक देणारं असं हे क्षेत्र आहे सफरचंदाचं.
बर.
आणि शेतकऱ्यांना तर द्राक्षाच्या वगैरे मागं न लागता ह्या ह्या फळझाडाच्याच मागं लागलं पाहिजे सफरचंदाच्या, कारण सफरचंद ही कुठल्याही जमिनीत येऊ शकते.
बर बर बर.
फक्त पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे आणि पाणी साठणारी जमीन नसायला पाहिजे.
पाणी. बरोबर. मग आता तुम्ही मार्केटमध्ये ह्याची विक्री वगैरे केली का नाही आतापर्यंत?
ह्याची नाही आत्तापर्यंत विक्रीला वगैरे काय सापडलंच नाही, कारण काय आलंच नाही ना 2 वर्ष. इतकं म्हणजे विकण्यासारखं फळ येणार म्हणजे याला 7 वर्षानंतर येतो बघा.
बर.
70-80 किलो एखादं क्विंटलसुद्धा माल निघू शकतो एका झाडाला, असं हरमन शर्मा यांचं मत आहे.
बर बर बर.
त्यांच्या मतावरून मी सांगतो, कारण मला याचातला अनुभव नाही आणखी.
मग आता जेवढे फळ लागते तेवढे तुम्ही आता फक्त घरीच खायला ठेवता?
घरी खायला वगैरे असं अशीच शेजारपाजारी.
हा, म्हणजे काही शेजारपाजारी असतील. बरोबर. ओके. तर धन्यवाद, तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ दिला आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आता जे आपण माहिती आणि हा व्हिडिओ जे पाहिलेला आहे, तर हा नवीन शेतकऱ्याचा ज्यांनी सफरचंदची लागवड केलेली आहे, तर नवीन शेतकऱ्याचा अनुभव कसा आहे याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहिलेली आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही अजून माहिती पाहिजे असेल तर यांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये देऊच, तर तुम्हाला माहिती पाहिजे तर हे माहिती मार्गदर्शन कधीही करतील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.